नमस्कार मी आदिती घोरपडे लोकांनी भाग घेतलेला आहे खूप उत्साहात आजची रेस पार पडली आहे त्याबद्दल मी पूर्ण सातारकरांचे खूप आभार मानते त्यांनी खूप छान शेअरिंग केली आणि खूप छान सपोर्ट केला आम्हाला आणि मी सातारा प्रतिनिधी ब्युरोक्रॅट्स पोलीस आणि सगळे मीडियावाले सगळे सगळ्या खूप खूप आभार मानते सगळ्यांनी खूप आणि आज खूप माहोल झालेला आहे आणि अशी आशा करते की नेक्स्ट टाइम पण असंच सगळे हेल्प करतील आम्हाला आणि खूप खूप लोक भाग घेतील थँक्यू नमस्कार मी डॉक्टर सोमनाथ साबळे प्रतिभा हॉस्पिटल आणि प्रायव्हेट हार्ट लिमिटेड जे हॉस्पिटल आहे ते या सातारा हिल मॅरेथॉनचं गेले कित्येक वर्ष मेडिकल पार्टनर म्हणून आम्ही काम पाहतो तर इथं मी माझ्यासोबत आमची सर्व पूर्ण टीम डॉक्टर संजय साठे हे चीफ इंटेन्सिव्हिस्ट डॉक्टर अंशुम नायकवाड हे फिजिशियन डॉक्टर बरकडे हे ऑर्थोपेडिक सर्जन त्याचबरोबर आमचे बरेचसे रेसिडेंट डॉक्टर्स आणि पॅरामेडिकल स्टाफ नर्सेस सगळे वॉर्ड बॉईज अशी मोठी टीम आमची कित्येक वर्षापासून इथं आम्ही मेडिकल पार्टनर म्हणून काम करतो इथे येणारा प्रत्येक इमर्जन्सी हँडल करण्यासाठी ज्या काय फॅसिलिटीज लागतात सगळ्या फॅसिलिटीज आम्ही या टेंटमध्ये अवेलेबल ठेव केलेल्या असतात अगदी छोट्या छोट्या इंजुरीपासून फ्रॅक्चर्स असू देत किंवा काही मोठी काही असेल की हेड इंजुरीसारख्या डोक्याला मार लागलेलं असणं किंवा एखाद्याला हार्टचे जे प्रॉब्लेम्स होतात ते सगळे इथं आम्ही टॅकल करत असतो अगदी हार्ट अटॅकपासून धोके हो जेव्हा वाढतात किंवा काही या पद्धतीचे जे आजार आहेत हे सगळे आम्ही इथं टेंटमध्ये टॅकल करत असतो आणि कुठलीही कॅज्युअल्टी कुठलाही गंभीर काही होऊ नये यासाठी आमचा नेहमीच प्रयत्न असतो त्याचबरोबर आमचे कार्टॅक ॲम्ब्युलन्स आणि सगळ्या या गोष्टी इथं सज्ज असतात ऑन रूट पण बऱ्याचशा आमच्या ॲम्ब्युलन्स असतात काही इव्हनच्युअल एक एखादी घटना घडली तर लगेच इकडे किंवा हॉस्पिटलला आम्ही त्या गोष्टी टॅकल करत असतो साधारण आठ हजार स्पर्धकांनी नोंदणी केली होती त्या आठ हजार स्पर्धकांनी जी स्पर्धा यशस्वीपणे पूर्ण केलेली आहे आणि सर्वांनी साताराच्या निसर्गसंपन्न स्पर्धेचा आनंद घेतलेला थे आहे अतिशय जास्त उत्साह सातारतऱ्यांनी चेअरिंगमध्ये आणि रनर्सनी या रूटवर दाखवलेला आहे मी आयोजकांतर्फे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो की या स्पर्धेला आपण असा उत्खंड प्रतिसाद दिलात आणि अशाच प्रतिसादाची पुढच्या वर्षीसाठी अपेक्षा करतो आम्ही परमनंट मेडिकल पार्टनर बनून गेले कित्येक वर्ष काम करतोय का आजच्या याच्यामध्ये बरेच वेळा इंजुरीज येतात टाके गाड्या होतो पेशंट रोजगेच होतात आस्तमा एकदा सगळ्या होतं त्याच्यासाठी ज्या काय फॅसिलिटी अवेलेबल करायला पाहिजे त्या सगळ्या फॅसिलिटी आम्ही अवेलेबल केलेल्या आहेत आणि कुठलीही इमर्जन्सी होऊ नये आणि झाल्यास त्याला तात्काळ सेवा मिळावी अशा पद्धतीने सगळे मॅनेजमेंट आम्ही केलेलं आहे आणि इथून पुढे सुद्धा आम्ही करत राहू प्रतिभा हॉस्पिटल नेहमीच सहकार्याची भूमिका घेतं आणि अशा पद्धतीनं आम्ही हे सगळं काम पाहतो आहे तर धन्यवाद आम्हाला आता दहा दहा आले पेशंट दहा पैकी दोघंजण रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंटसारखे म्हणजे पडले होते त्याला ॲपरेजर इंजुरी आणि काही मसल इंजुरी झालेले आहेत अदरवाइज मेजर इमर्जन्सीज काही नाही आलेले आणि होऊ नये

रूट इज ब्यूटिफुल और रनर्स के फीडबैक बहुत अच्छे आ रहे हैं सब ने बहुत इंजॉय किया है और मेडल्स आर रियली वेरी अट्रैक्टिव बहुत पसंद आ रहे हैं एंड आई वुड विश के ईच एंड एवरी कॉर्नर ऑफ इंडिया फ्रॉम ईच एंड एवरी कॉर्नर ऑफ इंडिया पीपल शुड कम नेक्स्ट ईयर ऑल्सो एंड बी ए पार्ट ऑफ दिस रेस And uh, I wish all the runners uh, very very uh, all the best and congratulations to all the winners uh, and we look forward to host this run next year also. Thank you.